अतिक्रमणाची कारवाई चालू झाली आहे, त्या संदर्भात आपलं काय मत आहे?
मुख्य अधिकारी तथा मुख्य प्रशासक प्रशांत शेळके यांची ही जी कृती आहे ती निषेधार्ह आहे, अमानवीय आहे. आणि मुख्याधिकारी ही जी कृती केलेली आहे, जर एखादा स्वच्छ अधिकारी असता, नॉन करप्ट अधिकारी असता, तर आपण अतिक्रमणाची कारवाई करणं, त्यानंतर शासनाचे वारंवार पत्र येतात, हायकोर्टाचे निर्णय झालेले आहेत, त्या माध्यमातून लोकांना वेळ देऊन लोकांना त्या ठिकाणी आल्यानंतर लोकांनी त्यांचे हातपाय जोडले, साहेब आम्हाला अर्धा तासाची वेळ द्या, आम्ही सर्व काढतो. असं असताना देखील अमानवीय पद्धतीने आपल्या मतदारसंघात कामगार मंत्री आहेत, तिथं बहुधा सर्व रस्त्यावर टपरीधारक सकाळी कमवून संध्याकाळपर्यंत कमवून आपल्या रोजीरोटीचा प्रश्न त्यांच्या माध्यमातून ते करतात. मुख्याधिकारी यांचं प्रथम कर्तव्य आहे कोणतंही अतिक्रमण होऊ देऊ नये, कोणतंही अवैध बांधकाम होऊ देऊ नये, परंतु 10-10 वर्ष त्यांना प्रोत्साहन देणं, त्यांच्यावर कोणती कारवाई करणं, मग एकाने टपरी लावली दुसरा लावतो, दुसऱ्याने लावली तिसरा लावतो, चौथा लावतो. हे खामखेड, khamgaon शहर खामखेड करून टाकलं होते. आता तो म्हणतो कायदा, कायद्यामध्ये लिहिलं आहे की पैसे खायचे, कायद्यामध्ये हे लिहिलं आहे की कोट्यावधी रुपये खर्च करून khamgaon शहरामध्ये घाणीचं साम्राज्य निर्माण करायचं. कायद्यामध्ये हे आहे का ज्यात त्यांनी बंगला बांधलेला आहे, ही जागा शासनानं फक्त हॉस्पिटलच्या पर्पजसाठी दिलेली आहे. हॉस्पिटल सेवा तुम्हाला काही तिथं बांधता येणार नाही. जेव्हा नेहरू कॉम्प्लेक्स बांधला गेला तेव्हा कलेक्टरच्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून नोटीस आली, इतके कोटी रुपये तुम्ही भरा, ते सर्व डिमॉलिश करा. त्या माध्यमातून शासनाची नोटीस होती. हा कायदा दाखवतो, एकीकडे कायदा दाखवतो, पण त्याचा बंगला जो आहे तो बंगला दिसण्यासाठी या ठिकाणी कोणाच्या इशाऱ्यावर तो काम करतोय सर्व जग जाहीर आहे. तिथं अपॉइंटमेंट त्याची कोणी केली? नगर परिषदमध्ये जो काही अंधाधुंद कारभार सुरू आहे, पैसे घेतल्याशिवाय काही होत नाही. मोठ्या प्रमाणामध्ये अवैध बांधकाम khamgaon शहरामध्ये झालेलं आहे, ते अवैध बांधकाम त्याला दिसत नाही. मोठ्या प्रमाणामध्ये घाणीचं साम्राज्य आहे, करोडो रुपये जे विकास कामं सुरू आहे. हे बघा, इथला समोरचाच रस्ता 200 कोटी रुपयाचे रस्ते आहेत. ठीक आहे, ज्या ठिकाणी रहदारी जास्त आहे त्या ठिकाणी सिमेंटचे रस्ते बांधकाम केले तर हरकत नाही, परंतु हा एक सिमेंटचा रस्ता पहिले बांधला होता त्याने, नांदू आपला सुटाळापासून तर आपल्या बाळापूर नाक्यापर्यंत त्या रस्त्याची परिस्थिती बघा, जागोजागी पाणी होतं, जमा होतं, नाल्यावर आहे, रस्त्याखाली आहे. त्याची क्वालिटी तुम्ही बघा. गावामध्ये जी रस्ते चालू आहे सिमेंटची, त्यासाठी नगरपालिकाला कर्जबाजारी करून, फक्त कमिशनसाठी कर्जबाजारी करून जवळपास 35 कोटी रुपये कर्ज, त्याचं व्याज किती होईल? ठीक आहे, ज्या ठिकाणी डांबरीकरणाचे चांगले रस्ते फोडून त्या ठिकाणी निकृष्ट दर्जाचे सिमेंटचे रस्ते khamgaon शहरामध्ये सुरू आहेत. त्यापेक्षा महत्त्वाचं, जेव्हा ही त्याला मान्यता मिळाली त्या कामाला, त्या शर्ती अटीमध्ये लिहिलेलं आहे, जोपर्यंत अंडरग्राऊंड ड्रेनेज होणार नाही तोपर्यंत या सिमेंटच्या रस्त्यांचं काम करू नये. या शर्तीचा भंग करून फक्त टोलसाठी बेकायदेशीररित्या हे रस्ते सुरू आहेत, ते निकृष्ट दर्जाचे सुरू आहेत. ते म्हणतात क्वालिटी कंट्रोलचा रिपोर्ट आहे. क्वालिटी कंट्रोलचा रिपोर्ट देण्याच्या वेळेस चांगली जी क्वालिटीचा माल असेल ती क्वालिटीचा कंट्रोलचा रिपोर्ट त्या क्वालिटी कंट्रोल डिपार्टमेंटकडे पाठवतात, त्याचा रिपोर्ट चांगला देणार. आता जिथे जिथे रस्ते झालेले आहेत त्याची जर ट्रायल फिट घेतली आपण, निश्चित रूपानं मोठ्या प्रमाणामध्ये त्यात भ्रष्टाचार आपल्याला दिसेल. तिथं कोण तिथे ठेकेदार आहेत, कोण ठेके घेतात हे जग जाहीर आहे. नगर परिषदमध्ये कोण वावरतात, जेवढ्याही आपल्या लाईन्स आहेत, इलेक्ट्रिक पोल्स आहेत, जेवढ्या इमारती आहेत, तिथं कोण इलेक्ट्रिक इलेक्ट्रिकचं काम करतो, कोणाला ती काम दिली जातात, हे सर्व जग जाहीर आहे. आणि कोणाच्या अधिपत्याखाली सुरू आहे हे जग जाहीर आहे. म्हणून या ठिकाणी जे आमच्या हातावर रोजगार करणारी आमची महिला भगिनी, त्याचा काही अडचण नव्हती, एका बाजूला होता, रस्त्याच्या बाजूला अनेक वर्षापासून होता, त्याला लीज देखील दिली होती. पहिले गजानन कोकणच्या नावावर होते, तेव्हा त्याला त्यावेळेसही असा प्रकार होणार झाला होता. तेव्हा दर्डाजी मंत्री होते आपले जवाहरलाल दर्डा, तेव्हा एका कागदावर त्याला आपण स्टे घेतला होता. परंतु एक महिला भगिनी तिचं पोट भरते, तिचा संसार उद्ध्वस्त करण्याचं काम या त्यांच्या कार्यालयात झाली नाही, पालकमंत्रीच्या कार्यालयामध्ये झाली. पालकमंत्री त्याला बोलून घेतलं, त्याला सांगितलं अतिक्रमणाची मोहीम याच्यापासून आपल्याला त्रास नाही आहे, ती अतिक्रमण तू काढू नको असं सांगितल्यानंतर देखील त्यांनी, मी त्याला सांगितलं हा डोळा मुजोर आहे, जनप्रतिनिधींनी त्यांना पत्र दिल्यानंतर त्याची माहिती देत नाही, 10-10 महिने माहिती देत नाही, ती सर्व माहिती द्यायला सांगा. तर कलेक्टरला तेव्हाच आदरणीय पालकमंत्री महोदयांनी फोन लावला, मान्य जे पत्र दिलं तात्काळ सर्व त्यांना माहिती द्या, अशा प्रकारचे निर्देश सीओंना दिलेले आहेत. सीओचं काही नाही याच्यामध्ये, सीओचा बोलता धनी कोण आहे, सीओच्या मागे कोण आहे, त्याच्या माध्यमातून हे सर्व काम सुरू आहे. म्हणून यामध्ये जे जनतेचा जो रोष आहे, मला कोणत्याही प्रकारचं याच्यामध्ये राजकारण करायचं नाही आहे, परंतु या कृतीनं महायुतीचं देखील मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होणार आहे, त्याची देखील बदनामी मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे. मी मंगळवारी परत मुख्यमंत्री महोदयांना, उपमुख्यमंत्री महोदयांना, पालकमंत्री महोदयांना मी भेटेन. हे सर्वांचे निवेदन व सर्वांच्या या विचारांच्या ज्या त्यांचं जे दुःख आहे ते दुःख शासनाकडे पोहोचेल. जो दोषी असेल त्याच्यावर कारवाई करण्यासाठी पूर्ण शक्तीनिशी मी प्रयत्न करेल. मी माझ्या पत्रात हे म्हटलेलं आहे, जर तुम्ही याच्यावर कारवाई केली नाही तर मी जनहितार्थ जन आंदोलन करेल. जर तुम्ही त्या भ्रष्ट अधिकाऱ्याला पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला तर हाही इशारा मी माझ्या निवेदनातून दिला आहे.